मामा, एक एक करून शिवसेनेला नेते सोडून जातात, त्याच्या मागचं काय कारण आहे? कुठेतरी लोक असं म्हणतात की शिवसेना संपली आहे, त्या बाबतीत काय बोलाल?
बघा, किती चाळीस गद्दार गेले, काय फरक पडला का? उद्धव साहेबांनी पुन्हा सांगितलं मी नव्याने शिवसेना उभी करणार, आणि त्याचं तुम्हाला उदाहरण इथे दिसते.
मामा, वर्षा बंगल्यावरती Devendra Fadnavis जात नाही, काय कारण आहे?
ते तुम्हाला मी त्या दिवशी पण बाईट मध्ये सांगितलं ना की अघोरी विद्या केलेली आहे तिकडे, त्यामुळे भीतीपोटी जात नाही तो. असा पहिला मुख्यमंत्री मी बघितला की ती पाच सहा महिने झाले तो वर्षा बंगल्यावर जात नाही, तो घाबरून घरी बसलाय. घाबरण्याची गरज नाही ना, शिवसैनिक हे कुठेही जात नाही, ते वेळेला बरोबर उभे राहणार. तुम्हाला कधी असं दिसणार नाही, पण जेव्हा ज्या दिवशी संकट असेल त्या दिवशी शिवसैनिक उभे राहतील. माझ्या जोडीला आज पण हिंदू मुस्लिमचे दंगल झालेले शिवसैनिक आहेत, गोळ्या खाल्लेल्या आहेत, आज पण माझ्या ऑफिसवर आहेत, पण वेळेला बरोबर सगळे उभे राहतात. कारण विरार वसईमध्ये कधीही हिंदू मुस्लिम दंगा झाला नाही. सगळे हिंदू मुस्लिम आणि अनेक समाजाचे लोक एकदम गोडी गोळाबारी आणतात आणि तसेच नांदतील. आम्ही जेव्हापर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत होऊन देणार नाही आणि भाजपचं स्वप्न पूर्ण होऊन देणार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे ग्लोबल सिटीमध्ये. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जयंती आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने ती साजरी केली जाते. आपण जर पाहिलं तर अलीकडे शिवसेना संपली की काय असं काही लोकांना वाटते, परंतु शिवसैनिक हा नव्याने उत्साह घेऊन भरारी घेतोय, त्याचंच एक जिवंत उदाहरण आहे. आपल्यासोबत यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते आहेत जनार्दन पाटील उर्फ जण्या मामा. मामा, काही दिवसांपूर्वी तुम्ही ग्लोबल सिटीवाल्यांना मदत केली होती, आता पण तुम्ही म्हणालात की भाजप जर इथे दंगे भडकवण्या भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची गाठ जण्या मामाची आहे, काय सांगाल?
बघा, भाजपचं प्लॅनिंगच आहे महानगरपालिकेच्या अगोदर इथे हिंदू मुस्लिम करण्याची त्यांची पूर्ण तयारी आहे. परंतु माझ्या शिवसैनिकांना, माझ्या ग्लोबल सिटीच्या बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की असा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही तर जनामामा तुमच्यासाठी आहे. तुम्ही अर्ध्या रात्री मला दोन वाजता फोन करा, मी आणि माझे कार्यकर्ते इथे येऊन उभं राहील, काही घाबरण्याची गरज नाही. आणि जे काही सोसायटीमध्ये रजिस्ट्रेशन सोसायटी झालेले आहेत, ज्या काय बिल्डरनं त्यांना डीम कन्व्हेन्स दिलं असेल तर त्याच्यावरती एकाचं जरी ऑब्जेक्शन असलं तर तिथे काही मंदिर वगैरे होऊ शकत नाही. मंदिर जर बांधायचं असेल तर मला माहितीसाठी सांगतो, बाजूला दीपंकर अशोक पाटील म्हणजे स्वर्गीय बॉबी शेठ, त्याने आणि मी इथे मंदिराचं ओपनिंग केलेलं आहे. त्या मंदिराला आपण आणखी मोठं करूया, तिथे सर्वच सर्वच मूर्त्या बसूया आणि चांगल्या पद्धतीने आपण मंदिर करू, त्यासाठी आम्ही मदत करू. पण ते काय भाजपचं जे काय प्लॅनिंग चालू आहे आणि जे काय ग्लोबल सिटीमध्ये भडकवाचा प्रयत्न चालू आहे, विद्यमान आमदार राजन नाईकच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते जे काय बोलतात त्यांच्या आम्ही इथे अजिबात चालवून देणार नाही. कारण विरार वसईमध्ये कधीही हिंदू मुस्लिम दंगा झाला नाही. सगळे हिंदू मुस्लिम आणि अनेक समाजाचे लोक एकदम गोडी गोळाबारी आणतात आणि तसेच नांदतील. आम्ही जेव्हापर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत होऊन देणार नाही आणि भाजपचं स्वप्न पूर्ण होऊन देणार नाही.
मामा, एक एक करून शिवसेनेला नेते सोडून जातात, त्याच्या मागचं काय कारण आहे? कुठेतरी लोक असं म्हणतात की शिवसेना संपली, त्या बाबतीत काय बोलाल?
बघा, किती चाळीस गद्दार गेले, काय फरक पडला का? उद्धव साहेबांनी पुन्हा सांगितलं मी नव्याने शिवसेना उभी करणार, आणि त्याचं तुम्हाला उदाहरण इथे दिसते. शिवसैनिक हे कुठेही जात नाही, ते वेळेला बरोबर उभे राहणार. तुम्हाला कधी असे दिसणार नाही, पण जेव्हा ज्या दिवशी संकट असेल त्या दिवशी शिवसैनिक उभे राहतील. माझ्या जोडीला आज पण हिंदू मुस्लिमचे दंगल झालेले शिवसैनिक आहेत, गोळ्या खाल्लेल्या आहेत, आज पण माझ्या ऑफिसवर आहेत, पण वेळेला बरोबर सगळे उभे राहतात, ते कुठेही जाणार नाही. आणि मराठी माणूस हा टिकला पाहिजे, त्यामुळे उद्धव साहेबांनी आजपर्यंत जे काय शिवसेनेच्या माध्यमातून नवीन भरारी घेतली ती येणाऱ्या पाच वर्षात तुम्हाला दिसेल, ही महानगरपालिकेमध्ये दिसेल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये दिसेल.
मुंबई महानगरपालिका जिंकणार शिवसेना?
शंभर टक्के शिवसेनेचीच मुंबई महानगरपालिका असणार, शंभर टक्के, शंभर टक्के विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास आहे शिवसैनिकाला, विश्वास आहे का?
उद्धव बाळासाहेब
पण Eknath Shinde म्हणतात की ती संपलेली सेना आहे, काय करू शकत नाही.
एकनाथ Eknath Shinde नी गद्दारी करून गेला, जे काय समृद्धी महामार्गाचे जे काय घोटाळे होते ते वाचवण्यासाठी ते गेलेत, त्यांच्या मागे शिवसैनिक नाही, गद्दार त्यांच्या मागे आहेत, कट्टर शिवसैनिक हा उद्धव साहेबांचे.
मामा, वर्षा बंगल्यावरती Devendra Fadnavis जात नाही, काय कारण आहे?
ते तुम्हाला मी त्या दिवशी पण बाईटमध्ये सांगितलं ना की अघोरी विद्या केलेली आहे तिकडे, त्यामुळे भीतीपोटी जात नाही तो. असा पहिला मुख्यमंत्री मी बघितला की ती पाच सहा महिने झाले तो वर्षा बंगल्यावर जात नाही, तो घाबरून घरी बसलाय. घाबरण्याची गरज नाही ना. एवढे एकनाथ शिंदेला तुम्ही घाबरत असेल त्या अघोरी विद्येला, तर महाराष्ट्रातले मुख्यमंत्री पद सोडा, असं माझं मला त्यांना विनंती आहे.
आपण जर
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मामा आगे बढ़ो, आपण जर पाहिलं तर आज ग्लोबल सिटीमध्ये शिवजयंती उत्सव सुरू आहे. असं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे Janya Mama यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांची तिखट प्रतिक्रिया त्यांच्या शैलीमध्ये दिलेली आहे. असं असताना लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झालेले आपल्याला दिसून येतात. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.